मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत युवा सेनेने दहापैकी दहा जागांवर विजय मिळवत भाजपाच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला क्लीन स्वीप दिला. यानंतर युवा सेनेसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनीही मोठा जल्लोष केला. अगोदर पोराशी निपटा,बापाचा विषय तुमच्या बसचा नाही, असं म्हणत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपाला टोला लगावला. अब्दालीच्या फौजदारांनो, वाघाचे पट्टे अंगावर पेंट करून हिंडणाऱ्या लांडग्यांनो, अगोदर पोराशी निपटा,बापाचा विषय तुमच्या बसचा नाही. आता करत बसा नेरेटिव्ह नेरेटिव्ह, असं ट्विट अंबादास दानवे यांनी एक्स सोशल मीडियावर केलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुंबईत युवा सेनेने घेतलेली ही सरशी ठाकरेंसाठी आशादायी ठरत आहे. कारण शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबई विद्यापीठात झालेली ही पहिलीच निवडणूक होती. यात ठाकरेंचा आवाज गुंफल्यामुळे महायुतीसाठी मुंबईत धोक्याची घंटा वाजली आहे.